काँग्रेसच्या लोकांनी, या गांधीच्या लोकांनी बाबासाहेबाला महाराष्ट्रातून संविधान सभेमध्ये जाऊ दिलं नाही, तर बाबासाहेब पश्चिम बंगालमधून मुस्लिम लीगच्या पाठिंब्यावर संविधान सभेत गेले आणि तुमच्या आमच्या कल्याणासाठी संविधान लिहिलं. ही काँग्रेस आपली होऊ शकते का? ही आता विचार करण्याची वेळ आलेली आहे दलितांनी. ही काँग्रेस आपली होऊ शकते का? ही आता विचार करण्याची वेळ आली आहे दलितांनी. ज्या बाबासाहेबाला लोकसभेमध्ये जाऊ दिलं नाही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये, हीच काँग्रेस बाबासाहेबाच्या विरोधात उमेदवार उभं करून बाबासाहेबांना पाडण्यात आलं. हीच काँग्रेस आहे. ज्या काँग्रेसच्या गळ्यामध्ये तुम्ही झेंडे घालून, गळ्यामध्ये गमछे घालून फिरताय का, हीच काँग्रेस आहे. ही काँग्रेस दलितासाठी जर बाबासाहेबांसाठी चांगली नसेल तर तुमच्या माझ्यासाठी, महारामांगासाठी चांगली असेल का? थोडा विचार करा. मी म्हणतोय म्हणून नाही, पाठीमागचा इतिहास घरी जाऊन बघा, वाचा जरा. आई बापाला कुणाला जर इतिहास माहीत असेल तर ह्याच काँग्रेसने बाबासाहेबाला पाडलेला आहे. तुम्हाला जर बाबासाहेबांनी जर माणूसपणाची आयडेंटिटी बहाल केली असेल, त्या काँग्रेसने बाबासाहेबाला पाडलं असेल, तर त्या काँग्रेसला तुम्ही गळ्यात घालून का फिरताय? लाज वाटत नाही का तुम्हाला? मी जर बाबासाहेबांमुळे असेल आणि बाबासाहेबाला जर एवढं छळलं असेल या काँग्रेसनं, तर मी ते गळ्यामध्ये घालावं का? हा विचार करणं गरजेचं आहे. अरे मी उपाशी मेलो तर चालेल, बेहतर मला सत्ता मिळाली नाही मिळाली तर चालेल, पण मी या काँग्रेसचा झेंडा हातात घेणार नाही, या काँग्रेसचा गमछा गळ्यात घालणार आहे, अशी शपथ इथल्या महारामांगाने ढोरा चांभारांनी घेतली पाहिजे, सगळ्या दलितांनी. गरजेचं आहे. आता वेळ आलेली आहे. तुम्ही जर घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुमचं जे आरक्षण आहे ती संपत जाणार आहे. तुम्हाला वाटू देऊ नका फक्त ओबीसीच गेले असं वाटू देऊ नका, आता एस सीचं पण जाणार आहे. अरे ज्यांना आरक्षण नाही त्यांना आरक्षणाची किंमत कळाली आहे. एक एवढं लाख तेवढं करायले, कोटी तेवढं करायले, तरी त्यांना काही आरक्षण देण्यामध्ये कुणी झदत नाहीये. म्हणजे त्यांना महत्व कळायला राजांनो, ज्यांना नाही ना आरक्षण त्यांना या आरक्षणाचं महत्व कळालंय. तुम्हाला न मागता मिळालंय, तुम्हाला बाबासाहेबांची किंमत कळणार नाही, या आरक्षणाची किंमत कळणार नाही, मग काय तुम्हाला तुमचे भविष्यातली पिढी मेल्यानंतर किंमत कळणार आहे? म्हणून एवढं करून भागले नाहीत ते. जर खरंच काँग्रेस आंबेडकरवादी असती तर ती काँग्रेस बाबासाहेबाच्या नातवाला त्यांच्यासमोर मुस्लिमचा उमेदवार उभा करून चार वेळेस बीजेपीचा उमेदवार अकोल्यामध्ये आणला नसता त्यांनी. म्हणजे नुसतं बाबासाहेबाला छळलं नाही तर बाबासाहेबाला घराण्याला, बाबासाहेबाच्या घराण्याला आजपर्यंत छळत आलेली आहे. दोन हजार चौदाला मोदीची लाट असताना देखील काँग्रेसला लाज वाटली नाही, तिथं सुद्धा उमेदवार उभा केला आणि तिथे जे बीजेपी चाललं. म्हणजे काँग्रेसला कसं आहे, बीजेपी आली चालते पण आंबेडकर वाद वाढला नाही पाहिजे.
राजकारणामध्ये आंबेडकर वाद वाढला नाही पाहिजे याची दक्षता पुरेपूर ही काँग्रेस बी घेते आणि बीजेपी बी घेते. आम्हाला सांगितलं जातंय तुम्ही तुमच्या आंबेडकर चळवळीला मतदान दिलं की बीजेपी येते. अरे बाबांनो, बीजेपी येऊन दहा वर्ष झालं, आमचं काय झालेलं आहे का? आमच्या वागण्यामध्ये किंवा आमच्या राहण्यामध्ये बदल झालेला आहे का? दहा वर्ष तर आम्ही आणि गाडीत फिरायला लागलो ना. आपल्यामधला आपल्यामधली चळवळ निघून गेलेली आहे. आपण बघना झालो, पैसे भेटले की चला कुणाचा वेगळ्यात गमजा घालायला लागला. आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून येत्या वीस तारखेला कुणी काही सांगेल तुम्हाला तुमची प्रगतीच खरं, तुमच्या भविष्यातल्या पिढीची प्रगती करायची असेल, काळजी असेल तर गॅस सिलेंडरवर मतदान करणं गरजेचं आहे. बघा, आपल्याला काटा जरी रुतला किंवा सर्दी झाली तर आपला आईबाप चार नऊ दहा दिवस डॉक्टरकडे नेते, दहा दिवस आराम करायला लावतात. लावतेत का नाही? लावतेत ना. मग बघा, बाबासाहेबाच्या नातवाची अँजिओप्लास्टी झालेली आहे. बाबासाहेबाच्या नातवाची अँजिओप्लास्टी झालेली आहे. मग त्यांना वाटत नसतं का, स्वतःच्या जीवाची काळजी वाटत नाही का? परंतु बाबासाहेबाचे नातू तुमच्या माझ्यासाठी, इथल्या दीनदलितासाठी, इथल्या ओबीसीसाठी बाहेर पडले. दोन दिवसातच ऑपरेशन झाल्यानंतर बाहेर पडलेले आहेत आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरून तुम्हाला विनंती करत आहेत, बाबानो आता नाही तर कधीच नाही, बाबानो आता नाही तर कधीच नाहीये. मग आपण विचार करणार आहोत का तसंच नाही ऐकल्यासारखं पुढे जाणार आहोत? म्हणून आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये, ते ओबीसीची, एस सीची, एस टीची गोची होणार आहे. येणारा काळ जर ही तिन्ही समूह जागे नाही झाले तर समजायचं तुमची पुन्हा नंतर कोण सदस्य होणार नाही, ग्रामपंचायतला स सरपंच होणार नाहीत किंवा तहसीलदार होणार नाही, ना कलेक्टर होणार नाही, तुमची कसलीच प्रगती होणार नाही. सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रगती हळूहळू खुंटत जाईल. पुन्हा आमच्या भीमनगरमध्ये जरा ती मागं कसला गाडगा होता मातीचा, आता फक्त स्टँडर्ड गाडगा येईल, तांब्याचं गाडगं येईल किंवा पितळेचं गाडगं येईल. खराटे सुद्धा आता वेगळ्या पद्धतीने मॉडेल म्हणजे मॉडर्न स्टाईल खराटे येतील. मग अशी जर परिस्थिती तुम्हाला आणायची नसेल तर बाबासाहेबाच्या नातवाने जे उमेदवार